आणि यानंतर आंदोलनासंदर्भातल्या बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. मनोज जरांगेंचं मुंबईतल्या आझाद मैदानात उपोषण सुरू. मराठी कुणबी एकच आहेत, मराठा कुणबी एकच आहेत याची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, जरांगेंचा निर्धार. सरकारचं शिष्टमंडळ संध्याकाळी मनोज जरांगेंची भेट घेण्याची शक्यता. वाहतूक कोंडी आणि गर्दीच्या पार्श्वभूमीवर लवकर तोडगा काढण्याचा सरकारचा प्रयत्न. आझाद मैदानावरील क्षमता संपल्यानंतर आता उर्वरित मराठा बांधवांनी सीएसएमटी स्थानकावर विसावा घेतला. सीएसएमटी स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी. मराठा आंदोलकांकडून ट्रकमध्ये जेवण. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले मराठा बांधव आंदोलनासाठी संपूर्ण तयारीसह आझाद मैदानावर. मराठा आंदोलकांना फूड पाकिटांचं वाटप. नागरिकांची पाकिटं घेण्यासाठी तुडुंब गर्दी. ट्रकमधून केलं जातंय फूड फूडचं वाटप. भर पावसातही आझाद मैदानावर मराठा आंदोलकांचा जल्लोष कायम. पावसातही आंदोलक मोठ्या संख्येनं आझाद मैदानावर. मुंबईत पोहोचल्यानंतर हलगी वाजवून जल्लोष. मराठा बांधवांच्या सीएसएमटी स्थानकात पाटील पाटील म्हणत घोषणा. मोठ्या संख्येनं आंदोलक आझाद मैदानात. आंदोलकांकडून आझाद मैदानात पोवाडा सादरीकरण. आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा धरली मुंबईची वाट. जरांगेंच्या आंदोलनामुळे मुंबईतील रस्ते ब्लॉक. मराठवाडा, नाशिकसह maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आंदोलक आझाद मैदानात. आंदोलनाचा दक्षिण मुंबईचा वाहतुकीला सर्वाधिक फटका. आझाद मैदानावर मराठा आंदोलकांची मोठी गर्दी. आंदोलनासाठी पाच हजार लोकांनाच परवानगी दिलेली असताना लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव आझाद मैदानात. राज्यभरातून आलेल्या मराठा बांधवांच्या हलगी आणि लेझिमच्या तालावर ठेका. मराठवाडा, विदर्भासह राज्यभरातून आलेल्या आंदोलकांचा आझाद मैदानाच्या बाहेर जल्लोष. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. पाच हजार लोकांना परवानगी असताना लाखो आंदोलक आल्यानं गर्दीचं नियोजन करण्याचं पोलिसांसमोर आव्हान. कोल्हापुरातील दसरा चौकात मराठा बांधवांची घोषणाबाजी. जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी दसरा चौकात मराठा बांधव एकत्र. जोरदार शक्ती प्रदर्शन करत जरांगे मराठा बांधवांचं मुंबईत जरांगेंचं वाशी टोलनाक्यावर जोरदार स्वागत. तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंग पाटलांकडून मराठा आंदोलकांची राहण्यासाठी आणि जेवणाची सोय. नेरूळमधील तेरणा कॉलेजमध्ये मराठा आंदोलकांची गाडी पार्किंगसह राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था.